दोन माणसे एकमेकांना भेटतात तेव्हा दोन वेळा राम राम म्हणतात. राम राम दोन वेळा का म्हणतात? एक वेळा किंवा तीन वेळा का म्हणत नाही, यावर आपण कधी विचार केला का? फक्त दोन वेळा राम राम म्हणण्यामागे काय गूढ रहस्य आहे, हे आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया. राम राम हे अनादी काळापासून चालत आलेले आहे. मराठी किंवा हिंदी शब्द मालिकेमध्ये र हे अक्षर 27वे आहे आणि आ हा स्वर दुसरा आहे व म हा अक्षर 25वे आहे. तर आपण आता याची बेरीज केली असता 27 अधिक 2 अधिक 25 बरोबर 54. अर्थात एक रामराम या शब्दाचा योग 54 होतो, म्हणून दोन वेळा रामराम मिळून योग होतो 108. आपण जेव्हा कुठलाही जप करतो तेव्हा 108 मण्याची माळ.